Sunita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मिरचीचं लोणचं हे मी करणार आहे. त्याच्यासाठी मी मिरची घेतलेली आहे. ही मिरची मी पाव किलोच्या थोडंसं वर आहे ही मिरची, आणि मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता आपणाला ह्या मिरचीची, आणि मिरची अशी घ्यायची बाजारातून की अशी अशी जर घेतली मिरची तर ही थोडी सपक असते आणि थोडी तिखट असते, आणि जास्त तुम्ही छोटी हिरवीगार जर घेतली तर जास्त तिखट असते. तर तिखट मिरचीचं लोणचं जास्त खाण्यात येत नाही, त्याच्यासाठी आपणाला या मिरची बघून घ्यायची, पण अशी घ्यायची. बघा ही मिरची एकदम छान आणि ह्याचं चविष्ट लोणचं लागतंय. आता मी ही मिरचीचे तुकडे करून घेत आहे. हे बघा, आपणाला आता मिरचीचे असे तुकडे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी असे तुकडे करून घेत आहे मिरचीचे. तुम्हाला जसे पाहिजे मिरचीचे तुकडे तसे तुम्ही करू शकता, लहान मोठे साईज कशी पण. अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या अशा छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. हे बघा, असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. आता ह्या लोणच्यामध्ये हे 3 लिंबू घेतलेले आहेत टाकण्यासाठी. हे 2 चमचे मोहरी घेतलेली आहे, 2 चमचे जिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा मेथे घेतलेले आहेत आणि 1 चमचा सोप घेतलेले आहे आणि थोडासा लसूण आहे. हे लिंबू आहेत. आता आपणाला ह्याचे 8 भाग करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. 3 लिंबाच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपणाला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपणाला हे एकदम छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि हे अर्धा चमचा मेथी आहे. ही मेथी पण आपणाला असंच भाजून घ्यायची आहे. भाजून घेतल्यामुळे आपलं लोणचं जे आहे ना खराब होणार नाही, एकदम छान आणि चवीला पण छान लागतंय. जास्त पण भाजून घ्यायचं नाही आपणाला, फक्त ओलावा कमी करायचा आहे याचा. आता मी हे गॅस बंद करून घेत आहे आणि थंड होण्यासाठी आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी हे जे भाजून घेतलेला मसाला आहे मी आता ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. हे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी भाजून घेतलेला आहे. जास्त बारीक पण घ्यायचं नाही आणि जास्त मोठा पण नाही. हे बघा, अशा प्रकारे मी एकदम छान असं भाजून घेऊन वाटून घेतलेलं आहे. हे बघा, मी छोटंसं बाउल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे आता मिरच्या आणि हे टाकून घ्यायचं आहे. ही थोडासा लसूण आहे, मी थोडा लसूण पण टाकून घेत आहे ह्याच्यात. हे बघा, अर्धी वाटी तेल आहे, शेंगदाण्याचं तेल आहे. मी आता हे गरम करून घेत आहे. 1 चमचा हळद, मी हळद टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा, 1 चमचा मीठ टाकून घेतला आहे. आणखीन अर्धा चमचा टाकून घेत आहे.
आता असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण. तेल एकदम छान असं गरम करून घ्यायचं आहे. वाफ येऊस तर आपल्याला तेल गरम करायचं आहे. छान कडकड गरम करून घेतलेलं तेल खाली घेत आहे. हे बघा, थोडंसं थंड झालेलं आहे. 5 मिनिटांनी मी आता हे सगळा जे मसाला आहे मी ह्याच्या तेलामध्ये टाकून घेत आहे. हे बघा, असा छान मस्त असा हलवून घ्यायचा आहे. आता ही थोडी बेंडगी मिरची 1 चमचा मी टाकून घेत आहे. तुम्हाला तेल कमी वाटत असेल पण हे कमी नाही, आपणाला इतकंच बस झालं. पाव किलो मिरची आहेत, त्याच्यासाठी आपणाला जास्त तेल लागणार नाही. हे बघा, छान आता हे मसाला आपला थंड होऊ द्यायचा आणि नंतर आपणाला हे मिरच्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे बघा, मसाला एकदम थंड झालेला आहे. हे जे मिरच्याचं मिक्स केलेलं आहे, लिंबू आणि मिरच्या, हे आता आपणाला ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपणाला हे असं हलवून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळं पाणी सुटलं जातं. 4-5 दिवसांनी आपणाला लोणचं खाण्यासारखं होतंय. हे बघा, सेंट पण एकदम छान येतो. हे बघा, हे 5-6 महिने टिकून राहतंय. ताजं ताजं लोणचं करून 5-6 महिन्यासाठी आपणाला खाण्यात योग्य येते. हे बघा, किती छान झालेलं आहे. आता मी भरणीत भरून घेत आहे.
रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. धन्यवाद.